पाचशे साडेपाचशे.
पाचशे बोला, पाचशे, साडेसहाशे, साडेसातशे बोला, साडेसातशे.
हो, सहाशे बोल.
नको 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 नको, साडेसातशे. नाही नाही नाही, साडेसातशे नाही नाही, आठशे तुम्ही बोला, साडेसातशे नाही, सातशे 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 झाले.
अंदा अंदा तिथे.
नको, सातशे बोला, सातशे.
अरे पण नाही तरी हे कशाला वागता तुम्ही?
अहो, तुम्ही उचलून जाता मला.
माझ्या किमतीवर तिला पण सोड लावली.
काय सोडलं? पाचशे सोडले तिला.
नाही सोड, पाचशे दे.
बारीक आहे नाही, अडीचशेने आमचं काय नाही, अडीचशेने देऊन दे.
नाही हो, बारीक आहे.
देऊन दे. चार चारशेने दिले मंगाशी ते. अडीचशे रुपये अडीचशेच करत राहिलेस, नको घेऊन नको. चार चारशेने दिले मंगापासून दे.
तेव्हा इथं पण हलते माकली. एवढं जिवंत मासे आहेत, पूर्ण जिवंत आहे, सगळं जिवंत आहे. इतकं मोठी कोळंबी आहे, म्हणजे हाताच्या पेक्षा मोठी कोळंबी आहे साईजनी. आणि ही चारशे नाही का? मस्त पापलेट आहे, शिंगाडा आहे. वा, कशी आहे पापलेट?
चौदाशे केले, बावीस आहेत.
बावीस पापलेट आहे चौदाशेला. मोठे पण इथं भरपूर आले चांगले. हे कोळंब्या हे लागते म्हणजे ताजी आहे सगळी ना. हा हो, पाणी व्हाईट पाणी निघतंय, पांढरं पाणी.
आमची वाईट.
ओके, ही पाचशेची. ओके, आणि ही मोठीवाली? नाही, नाही, विचारते तुम्ही फक्त मला किंमत सांग. हे बघा, हा मुशी आहे आणि बघ्या कसं आहे वाटा?
ताजा एकदम.
वाटा सांगा फक्त मला कसं आहे.
हे बघा पंधराशेला.
पंधराशेला हे किती आहे पापलेट?
अकरा पापलेट आहे.
अकरा आहेत का? हा, हे मोठी साईज आहे चांगली, हाता एवढी साईज आहे माझी, हाताला लागते सगळं हे सोनेरी.
मोठी साईज आहे. मग अहो ताजा फ्रेश आहे.
हा, तेच सगळं लागतं ना. आलो बघून, आत्ताच आलोय. कशी आहे सुरमई? क- की कशी किलोवर आहे? चारशेनी आहे का? ओके, चारशे रुपये किलोनी आहे. तुमच्याकडे अजून पण आहेत सुरमया, सुरमया पण भरपूर आहे. धुकं पडलंय वर मस्तपैकी डोंगरावर, सीन मस्त आलाय. आणि समोर जेट्टी आहे. ही मीडियम साईज आहे, ही मीडियम साईज आहे शिंगाड्याची, मस्तपैकी आहे. छान लागतो शिंगाडा पण. भरपूर बांगडा आहे इथे सुद्धा, मस्त बांगडा आहे, ताजा आहे एकदम, कळतं लगेच रंगावरूनच कळत आहे.
एकदम बारीक मोजलं, आता डोळ्यासमोर घेतलं तुम्ही मग.
दाखवतोय तुम्हाला, हाता एवढा बांगडा आहे, चांगला आहे, कवळा बांगडा आहे ॲक्च्युली, फ्रेश आहे. हे बघा ना, उभा राहतोय एकदम कडक आहे. ऑनलाईन होत आहे त्या ठिकाणी. ताजे ताजे आहेत जेट्टीवरचे.
जिवंत आहे, जिवंत.
हा तेच. दुसरी अजून एक पिशवी द्या. एका मला लांब नाही यायचेत, मला अलिबागला नाही यायचेत. जवळपास असतील हे दोन अडीच किलोचे असतील, अडीच पर्यंत पण जातील.
काय दोनशे पन्नास कर, दोनशे सांगते.
मस्त सुरमईची पिल्ल आहे छोटीवाली.
छोटे आहेत, छोटे.
हो छोटी आहे, टेस्टी लागतो ना छोटी पण. हम्म, छोटी सुरमई एकदम कवळीवाली, मस्त सुरमई छोटीवाली.